जय स्वामी समर्थ मित्रांनो. मित्रांनो, जगामध्ये तुम्ही कुठे पण जा, कुठलाही बिझनेस बघा, हे सगळं डिपेंड असतं सप्लाय अँड डिमांडच्या लॉज वरती. तुम्ही कुठला पण इंडिकेटर बघा, इव्हन ट्रेंड बघा, ट्रेंड कोण डिसाईड करतं? चार्ट वरती supply and demand trend decide करतं. मार्केटमध्ये पुष्कळ टूल्स अवेलेबल आहे अनालिसिस करता, जसं एक इंडिकेटर पण अवेलेबल आहे, पण हे सगळे काम करतात सप्लाय अँड डिमांडच्या कॉन्सेप्ट करता, कॉन्सेप्ट वरती. त्यामुळे सप्लाय अँड डिमांड कॉन्सेप्ट हा सगळ्यांचा बाप आहे, बाप, राईट? सो आजच्या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला जर प्रॉफिटेबल ट्रेडर बनायचं असेल तर तुम्हाला सप्लाय अँड डिमांड शिकणे महत्वाचं आहे, गरजेचं आहे, राईट? सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार की चार्ट वरती सप्लाय कसं आयडेंटिफाय करायचं Drop Base Drop या स्ट्रक्चरचा यूज करून, त्याचा यूज करून आपण झोन्स कसे मार्क करायचे आणि डिफरंट एंटायटी म्हणजे जसं बँक निफ्टी झालं, फॉरेक्स झालं, फिन निफ्टी झालं, या ऑप्शन यामध्ये कशी एंट्री घ्यायची डिटेलमध्ये डिस्कस करूया या व्हिडिओमध्ये, राईट? सो आजचा व्हिडिओ होणार आहे आपला Drop Base Drop वरती. मी आज डायरेक्टली चार्ट वरती तुम्हाला डिटेलमध्ये सगळ्या गोष्टी समजवणार आहे. चला तर आधी सगळ्यात आधी सगळ्यात आधी काय इम्पॉर्टंट आहे की Drop Base Drop हे स्ट्रक्चर आहे, सप्लाय स्ट्रक्चर आहे, तिथे आपल्याला सप्लाय मिळणार म्हणजे सेलिंग करायची अपॉर्च्युनिटी मिळणार. सो आपण आधी चार्ट वरती आपलं काम काय आहे की Drop Base Drop आयडेंटिफाय करायचं आहे. सो इथे बघू शकता तुम्ही ड्रॉप, बेस आणि ड्रॉप. जे पण व्ह्युअर्स नवीन असणार त्यांना सांगतो की ड्रॉप काय आहे. ड्रॉप अशी कॅन्डल असते की ज्यांची बॉडी ही मोठी असते वीक पेक्षा आणि ते रेड कलरची असते. दोन्ही वीक सोबत कम्पेअर करायचं. बेस काय असते? बेस ही कॅन्डल ची बॉडी छोटी असते आणि वीक मोठे असतात, कलर मॅटर नाही करत, कुठला पण कलर असू शकतो, राईट? यावरती मी डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्हाला I I button मध्ये वरती मिळणार किंवा तुम्ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक मिळणार. चला तर आता फर्स्ट स्टेप काय, Drop Base Drop आयडेंटिफाय करायचं. सो मी ड्रॉप आयडेंटिफाय केला, बॉडी मोठी वीक छोटे. बेस आयडेंटिफाय केला, दोन्ही वीकला कम्पेअर केलं बॉडी सोबत. सो मला इथे बेस मिळाला आहे, बॉडी छोटी आहे, बेसमध्ये कलर मॅटर नाही करत आणि लास्टला पण ड्रॉप मिळालेला आहे. अशा पद्धतीने मी Drop Base Drop आयडेंटिफाय केला. आता झोन वरती बोलूया आपण. झोन कसा मार्क करायचा? सिम्पल आहे. तुम्ही काय करायचं, टूल्स मध्ये जाऊन सिम्पली रेक्टँगल सिलेक्ट करायचा आणि ही वॉर कॅन्डल म्हणजे बेस कॅन्डल असते ना, तिला झोन मध्ये टाकून द्यायची. अशा पद्धतीने आपण इथे झोन मार्क केला, राईट? Drop Base Drop लक्षात द्या, Drop Base Drop हे सप्लाय स्ट्रक्चर आहे. सो आपल्याला इथे सप्लाय म्हणजे सेलिंग अपॉर्च्युनिटी मिळणार, राईट? आणि सेलिंग अपॉर्च्युनिटी मिळणार म्हणजे आपला खालची लाईन ही एंट्री होणार, वरची इथे बघू शकता तुम्ही ब्ल्यू कलर मध्ये तुम्हाला एंट्री आणि स्टॉप लॉस दिसत आहे, right? Eight four seven eight zero eight entry, four seven nine zero eight आपला स्टॉप लॉस.
राईट? आणि आपण रिट्रासमेंट ट्रेडर आहे, म्हणजे काय इमॅजिन करतो की प्राइस इथनं वरती येणार आणि इथून खाली पडणार, सप्लाय येणार, सप्लाय स्ट्रक्चर आहे ना. सो इथे काय येणार? सप्लाय येणार. अशा पद्धतीने आपण काय केलं, झोन मार्किंग इथे केलेली आहे. कसा सप्लाय येणार ते आपण बघूया. आधी आणखी एखादं स्ट्रक्चर इथे आयडेंटिफाय करूया आपण. ओके, इथे बघा, इथे बघा ड्रॉप, बॉडी मोठा आणि वीक छोटी, राईट? आणि रेड कलर ड्रॉप आहे आणि मध्ये दोन बेसेस आहे. बेसेस मध्ये किती पण असू शकतात, राईट? बेसेस मध्ये किती पण, दोन बेसेस आहे, ग्रीन कलर आहे पण वीक मोठे आहे, बॉडी छोटी आहे. सो हे काय होणार? बेस होणार आपल्याकरता. खाली बघा किती किती मोठा ह्यूज ड्रॉप झालेला आहे. एक क्लीन अँड नीट स्ट्रक्चर इथे मिळालेलं आहे, राईट? बघितल्यावर समजून येते का इथे काम करावंच आपण. अशा पद्धतीने आपण इथे Drop base drop identify केला. नंतर आपण काय करतो, बेसला झोन मध्ये टाकतो. आता शिकलो ना झोन मार्किंग कसं करायचं. सो बेसला मी झोन मध्ये टाकला. हा काय आहे? सप्लाय स्ट्रक्चर, सप्लाय स्ट्रक्चर आहे, म्हणजे आपला Supply Zone झाला. सो इथे काय येणार? सप्लाय येणार. इथे बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने प्राइसने अप्रोच केला आहे, झोन मध्ये जाऊन ती खाली आलेली आहे, म्हणजे आपल्या झोन मधून सप्लाय आलेला आहे, राईट? तुम्ही ऑलमोस्ट इथे प्रॉफिट बुक करू शकता. याच्यावर आपण डिटेलमध्ये समोर बोलूया, राईट? सो अशा पद्धतीने हे काम करतात. इथे पण आपण Drop base drop identify केलेला आहे. एंट्री आणि टार्गेट पण आपण तुम्ही इथे बघू शकता ब्लू कलर मध्ये. याला मी एक्सटेंड करतो. चला बघूया इथे कशा पद्धतीने आपल्याला सप्लाय मिळणार, राईट? प्राइस अप्रोच करत आहे, मूव्ह होत आहे, प्राइस झोन कडे अप्रोच करत आहे, तुम्ही बघू शकता मूव्ह होत आहे वरती, राईट? टॅप व्हायला वेळ आहे, आता टॅप होणार काहीच वेळात. बघू शकता झोन कडे अप्रोच करत आहे. झोन मध्ये गॅप अप देऊन बघा, व्होलॅटाइलिटी मध्ये गॅप अप दिलेला आहे. व्होलॅटाइलिटी जास्त असतं मॉर्निंगला आणि ती आणखी खाली जायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे सप्लाय आलेला आहे, आपला एंट्री एक्झिक्यूट झालेली आहे, खाली मूव्ह करत आहे. अशा पद्धतीने हे सप्लाय चार्ट्सवर येतात. बघा किती क्विकली आपल्याला इथे हा रिवॉर्ड मिळालेला आहे. अशा पद्धतीने सप्लाय झोन्स काम करतात. एक नीट अँड क्लीन स्ट्रक्चर बघायचं असतं आणि त्यावर आपल्याला काम करायचं असतं. आशा करतो की हे समजलं असणार. अशा पद्धतीने बँक निफ्टी मध्ये तुम्ही ऑप्शन मध्ये पण काम करू शकता, राईट? चला समोर आपण डिस्कस करूया फॉरेक्स मध्ये करन्सी पेअर आहे जीबीपी युएसडी. इथे बघा मी already drop base drop mark करून ठेवलेला आहे. Drop base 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 सगळ्यामध्ये बॉडी छोटी आणि वीक मोठा आहे, राईट? कलर मॅटर नाही करत बेस करता. आणि इथे पण ड्रॉप, अशा पद्धतीने मी Drop base drop इथे आयडेंटिफाय केलाय. पहिलं काम तर आहे आपलं स्ट्रक्चर आयडेंटिफाय करायचं. नंतर आयडेंटिफाय केल्यानंतर आपल्याला काय झोन मार्किंग करायचं. मी ऑलरेडी हे बेसेस काय केले, झोन झोन मध्ये टाकून दिले. अशा पद्धतीने मी Supply Zone इथे आयडेंटिफाय केलेला आहे. काय आयडेंटिफाय केलेला आहे? Supply zone. म्हणजे खालची लाईन काय झाली, एंट्री, वरची लाईन आपला एस एल झाला. आपण रिट्रासमेंट वर काम करतो.
सो इथे प्राइस येणार, आपण काय विचार करताय की इथे प्राइस येणार आणि इथनं खाली पडणार अशा पद्धतीने. तो आपण काय करणार, इथे ऑर्डर प्लेस करणार, हे एस एल ठेवणार, ऑलरेडी ऍडव्हान्स मध्ये ठेवावं लागतं, लिमिट ऑर्डर टाकावं लागतं इथे, कारण की हे क्विकली जातात असे आणि क्विकली खाली पडतात. सो कॅच करायला मार्केटमध्ये कॅच करायला प्रॉब्लेम होतो मार्केट ऑर्डरवर. सो आपण काय करतो, लिमिट ऑर्डरमध्ये ऑर्डर्स प्लेस करतो. चला तर इथे बघूया कशा पद्धतीने हे काम केलेलं आहे. तुम्हाला समजलं असेल राईट. प्राइस अप्रोच करत आहे, झोनमध्ये टॅप व्हायला रेडी आहे. बघा झोनमध्ये टॅप झाली आणि क्विकली खाली जात आहे. बघा बघा तुम्ही बघू शकता इथे कशा पद्धतीने आपल्याला इथे इव्हन रिस्क रिवॉर्ड अचीव्ह झालेला आहे, राईट. बघू शकता तुम्ही, राईट. चला, सो तुम्ही इथे रिस्क रिवॉर्ड बघू शकता, तुमचा झोन किती छोटा आणि तुम्हाला रिस्क रिवॉर्ड इथे किती मिळालेला आहे. शॉर्ट पोझिशन होती आपली, म्हणजे सेलिंग केलं आपण. ऍक्च्युअली रिवॉर्ड इतकाच असतो, राईट, पण तो ट्रेंड सोबत कंटिन्यू करत आहे, तर आपण होप करू शकतो की जास्त रिवॉर्ड मिळेल. मी इतकाच पकडतो कॉन्सेप्टनुसार. वन is to फोरचा इथे रिस्क रिवॉर्ड मिळालाय. रिस्क रिवॉर्ड गरजेचं असतं मित्रांनो, काम करतं नेहमी. हायली रिवॉर्डेबल ट्रेड आणि रिस्क कमी असलेले ट्रेडर्स आपल्याला शोधावे लागतात, हे लक्षात ठेवा नेहमी, राईट. जर ट्रेडर बनायचं असेल तर हे लक्षात ठेवा. इथे पण बघा तुम्ही ड्रॉप बेस आणि ड्रॉप क्रिएट झालेला आहे. सो इथे पण तुम्हाला सप्लाय येणार चार्टवर, बघू शकता तुम्ही कुठे, या इथे, हे बघ बघा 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 कशा पद्धतीने इथे, हे बघा या ड्रॉप बेस ड्रॉपच्या झोनवरती पण सप्लाय आलेला आहे. बघा इथे अप्रोच केला आणि खाली पडलेला आहे. नीट अँड क्लीन स्ट्रक्चर हवे, याला याला प्राइसची गरज असते. जेव्हा आपण स्ट्रक्चर स्ट्रॅटेजी सोबत यूज करतो ना, त्याचा सक्सेस रेशो वाढतो. असं तुम्हाला प्रत्येक स्ट्रक्चर यामध्ये मी जे समजावत आहे ना ते काम नाही करणार. यावर पण काही कॉन्सेप्ट असतात जे आपल्याला समजावे लागतात आणि नंतर सिलेक्ट करून त्यावर व्यवस्थितपणे आपल्याला काम करावं लागतं. स्ट्रॅटेजी इम्पॉर्टंट असतं. कोणी जर तुम्ही जर नवीन असणार माझ्या व्हिडिओवर तर प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही बघा ऑपरेटर कसे काम करतात, यावर पण मी व्हिडिओ बनवले आहे. डिमांड कशी आयडेंटिफाय करायची त्यावर पण मी व्हिडिओ बनवलेले आहे. ठीक आहे, चला तर इथे बघूया ड्रॉप बेस बेस आणि ड्रॉप दिसत नाहीये, राईट. काय झालेलं आहे, मार्केट गॅप डाऊन ओपन दिलेला आहे. गॅप डाऊन म्हणजे काय, गॅप डाऊन म्हणजे ऑफकोर्स इथनं प्राइस पडलेली आहे. प्राइस पडली म्हणजे काय झाली, ड्रॉप झाली. So close of this candle, open of next candle, अशा प्रकारे आपण इथे इनव्हिजिबल ड्रॉप जो की दिसत नाहीये आपण मार्क केलता, आपल्या कम्फर्ट करता मार्क केला, कारण की आपल्याला माहित आहे Drop Base Drop हे सप्लाय स्ट्रक्चर आहे. आपल्याला मिळालं इथे ड्रॉप बेस इनव्हिजिबल ड्रॉप. अशा पद्धतीने गॅप्स आपण युटिलाइज करतो. प्रत्येक गॅप काम नाही करत, जे आपण स्ट्रॅटेजी सोबत गॅप्स मिळतात ते काम करतात. सो अशा पद्धतीने मी इथे हा झोन मार्क केलेला आहे, Supply Zone आहे. चला तर इथे बघूया कशा पद्धतीने आपल्याला रिवॉर्ड मिळणार. प्राइस अप्रोच करत आहे, झोनमध्ये टॅप व्हायला रेडी आहे, झोनमध्ये क्विकली टॅप होणार. बघा, क्विकली टॅप झाली झोनमध्ये आणि खाली यायला सुरुवात झालेली आहे. हा आपला इथे रिवॉर्ड असेल, बघा ती लाईन, आणि रिवॉर्ड ऑलमोस्ट अचीव झालेला आहे. सो अशा पद्धतीने हे सप्लाय झोन्स काम करतात. मी ऑलरेडी सांगितलं मित्रांनो, हे बेसिक आहे, आणखी डिस्कस करूया. हे बेसिक आहे, समजून घ्या. यावर ह्या कॉन्सेप्ट तुम्ही चार्टवर बघा, कुठल्या पण टाइम फ्रेम मध्ये बघू शकता, ठीक आहे. आणि समजून घ्या काम करतो की नाही करत. प्रत्येक स्ट्रक्चर काम नाही करत, but yes, neat and clean structures काम करतात, राईट. आणि ऑफकोर्स स्ट्रॅटेजी जर आपल्याला समोर शिकायचं आहे तर हे त्याचं एक बेसिक आहे. हे शिकल्याशिवाय आपण स्ट्रॅटेजी शिकू नाही शकत, झोन मार्क करणं शिकू नाही शकत. झोन मार्किंग पण वेगवेगळ्या टाईपचे असतात, राईट. तुम्ही माझे व्हिडिओ बघत आहे, माइट बी कन्फ्युजन होत असणार की यार या इथे कसं मार्क करायचं. ते प्रत्येक प्रत्येक कॅन्डल नंतर आपण झोन मार्क करू शकतो, राईट. इथे पण झोन मार्क करू शकतो, इथनं पण सप्लाय आलेला आहे, राईट. अशा पद्धतीने, राईट. आशा करतो व्हिडिओ आवडला असेल. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याकरता पुष्कळ मेहनत लागते, राईट. सो तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि कॉमेंट लिहायला विसरू नका. ऍटलीस्ट स्वामी समर्थ तरी लिहा, राईट. आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नवीन जर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिली सोबत शेअर करा, जेणेकरून आपली मराठी फॅमिली हे वाढत जाणार, राईट. आणि मराठी आपल्या ट्रेडर्सना याचा फायदा होणार. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.